लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी पुढे येत आहे आणि ती बातमी म्हणजे बघा की आपण वाट पाहत होतो की लवकरात लवकर लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भात जे आहे आत्ताचे नवीन मुख्यमंत्री जे आहेत देवेंद्र फडणवीस यांच्याकडनं कुठल्या तरी प्रकारचं स्टेटमेंट यायला पाहिजे. तर आज लक्षात ठेवायचं, भाजपाच्या त्या पक्षाचा त्यांच्या पक्षांचा गटनेता निवडीचं काहीतरी प्रक्रिया होती, तर त्यामध्ये त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना जे आहे गटनेता म्हणून नियुक्त केले आणि महत्त्वाचं म्हणजे आता इथून पुढे जे आहे ते मुख्यमंत्री पण असणार आहेत. तर त्यावेळेस त्यांनी त्या त्यावेळेसचं जे काही हे असतं म्हणजे भाषण असतं, म्हणजे सदिच्छा जे याचं म्हणून भाषण जे असतं त्यावर गटनेता निवडीच्या प्रक्रियेवर, तर त्यावेळेस त्यांनी काय केलं की जी लाडकी बहीण योजना आहे या लाडक्या बहिणींचे देखील आभार मानले आणि इतर देखील घटकांचे आभार मानले. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी एक मुद्दा खूप महत्त्वाचा मांडला आणि तो मुद्दा म्हणजे आपल्यासाठी खुश खबर आहे आणि तो मी ऐकवणार पण आहे तुम्हाला. पण काय मुद्दा आहे ते पहिलं लक्षात ठेवा की त्यामध्ये त्यांनी सांगितलं की योजनांचे ज्या काही त्यांनी सुरू केलेल्या योजना आहेत, मग आता सुरू केलेल्या योजनामध्ये नंबर एकची योजना आहे लाडकी बहीण योजना, बरोबर, आणि बाकी पण योजना आहेतच, पण सुरू केलेल्या योजनांची पूर्तता करणार, त्यांच्यावर मोठी जबाबदारी आहे वगैरे वगैरे संपूर्ण गोष्टी त्या मॅन्डेटच्या संबंधित त्यांनी ज्या गटनेता निवड प्रक्रियेच्या ज्या भाषणामध्ये त्यांनी ते मुद्दे अधोरेखित केले की सर्वात महत्त्वाचं म्हणजे सुरू केलेल्या योजनांची पूर्तता करणार असं स्वतः देवेंद्र फडणवीस म्हणले. त्यामुळे लाडक्या बहीण योजनेवरचा सस्पेन्स जो आहे तर तो आत्ता जवळपास संपलेला आहे. त्यामुळे मी पहिल्यापासून सांगत आलेलो तुम्हाला की पटकन जितक्या लवकर सरकार स्थापन होईल, उद्या पाच तारीख आहे, मग पाच तारखेला जे आहे शपथविधी होणार आहे आणि नवीन मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस होणार आहेत. पण आता एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला इथे हीच बोलायची आहे परत परत, ते म्हणजे की सुरू केलेल्या योजना म्हणजे कोणची, तर आपली लाडकी बहीण योजना आणि इतर पण शेतकऱ्यांच्या कामाच्या किंवा वेगवेगळ्या खूप साऱ्या योजना आहेत, पण तुर्तास आपण या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेच्या बाबतीत बोलतो आहेत. तर त्याबद्दल त्यांनी सांगितलं की या योजना लवकरच जे आहे पुढे येणाऱ्या टायमामध्ये सुरू राहणार, त्यांची ते पूर्तता करणार, अशा प्रकारचं विधान त्यांनी पहिल्याच लक्षात ठेवा पहिल्याच वेळेस केलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या टायमामध्ये वितरण हे आपलं लवकरात लवकर होणार आहे. आता उद्या पाच तारखेला शपथविधी होणार आणि त्यानंतर वितरण सुरू होणार. एकदा काय करूयात आपण, ते काय म्हणले हे एकदा तुम्ही तुमच्या डोळ्यांनी पहा, कानाने ऐका आणि त्यानंतर मग मी पुढे कंटिन्यू करतो.
सगळ्यांनी जो आज जनादेश आपल्याला दिलेला आहे त्या जनादेशाचा सन्मान राखण्याचं काम हे आपल्याला करावं लागणार आहे. आणि म्हणून निश्चितपणे आपली प्राथमिकता आपण सुरू केलेल्या योजना आणि आपण दिलेली आश्वासनं ही पूर्ण करणं याच्याकडे आपली प्राथमिकता तर असेलच.
तुम्हाला समजलं असेल बघा की त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की योजना, आश्वासनं वगैरे वगैरे तर त्यांची पूर्तता करू जे त्यांच्या याच्यामध्ये होते, म्हणजे त्याला आपण काय म्हणूयात की जाहीरनाम्यामध्ये होते वगैरे, या बाबतीत त्यांनी स्पष्टपणे केलेलं आहे. पण लाडकी बहिणीचं मॅन्डेट म्हणजे त्यांनी दिलेला कोल हे कोणीही नाकारू शकत नाही, हे तुम्हाला याच्यातनं स्पष्ट झालेलं आहे. आणि लाडक्या बहिणी, ज्या लाडक्या बहिणी विचार करू लागल्या की काय होणार आहे, वितरण होणार की नाही, तर त्यांच्यासाठी हा एक ग्रीन सिग्नल आहे की लवकरच वितरण सुरू होणार आहे, त्यामुळे काळजी करायची गरज नाही. आता मुख्य मुद्दा आपण दुसरा पण घेऊयात, ते म्हणजे बघा त्यानंतर मग एक प्रेस कॉन्फरन्स झाली. त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये जे आहे देवेंद्र फडणवीस, त्यानंतर आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, त्यानंतर अजितदादा पवार, हे संपूर्ण जेवढे काही मान्यवर आहेत महायुतीच्या घटकामधले, तर हे सर्व उपस्थित होते. आणि त्यांनी तिथे पण लक्षात ठेवा सरकार निमंत्रणाची निमंत्रणाची जी काही राज्यपालाला जे आहे विनंती केली वगैरे, त्यानंतर कारण उद्या पाच तारखेला सरकार शपथ घेणार आहे आणि पटकन आपला जो काही मुद्दा आहे लाडक्या बहीण योजनेचा तो पण लवकर मार्गी लागावा. तर अशा प्रकारे जे आहे तिथे एक प्रेस कॉन्फरन्स झाली, पत्रकार परिषद, आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये थोडक्यात सांगण्याचं तात्पर्य आपल्याला जे लाडक्या बहिणीचं जे काही ग्रीन सिग्नल आहे ते पहिल्या भाषणापासूनच आपल्याला मिळायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे लवकरात लवकर सरकारने लाडक्या बहिणी बरेचसे दिवसापासून सहाव्या हप्त्याची वाट पाहत आहेत, तर सरकारने लवकरात लवकर वितरण सुरू करून लाडक्या बहिणींना त्यांचा हप्ता द्यावा. क्लिअर. आता एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बघा, तुमचे काही प्रश्न पण घेतो, म्हणजे तुम्ही असं म्हणत असतात की सर तुम्ही उत्तर देता आमच्या कमेंट बॉक्समध्ये, एक पण कमेंट सोडत नाही बरं का, मी सर्वांना तुम्हाला उत्तर देतो. पण काही काही अशा माता भगिनी आहेत की सर व्हिडिओमध्ये पण काही उत्तर देता, म्हणजे काही ते कामाचे असतील तर बाकी पण माता भगिनी त्याला रिलेट करून त्या समजू शकतील. बघा आता इथे जर बघितलं की लांडे यांनी काय विचारलेलं आहे, हे बघा यांनी काय विचारलं बघा, यांनी सांगितलं की सर माझा फॉर्म अजूनही इन रिव्ह्यू आहे, ऑगस्टपासून हा फॉर्म त्यांचा तसाच आहे, सॅड फिलिंग. क्लिअर. आता एक लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट बघा, ज्यांचा फॉर्म ऑगस्टपासून जर पेंडिंगमध्ये पेंडिंगमध्येच असेल तर ऑब्वियसली बघा त्यांना दुःख वाटणे त्या गोष्टीचं साहजिक आहे. पण मी ज्या गोष्टीचे ट्युटोरियल करून तुम्हाला देतोय, व्हिडिओ देतो आहे आणि एक एक छोटे छोटे प्रॉब्लेम मी तुमचे सॉल्व्ह करतो आहे, लक्षात ठेवा. तर त्यावेळेस तुम्ही तुमचं काम आहे की मी कुठे चुकते आहे, मला काय करायला पाहिजे, या गोष्टी मी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. ज्यांनी ज्यांनी ऑगस्टमध्ये त्यांचा इन रिव्ह्यू आहे तर मी सांगितलं एक तर तुमच्या डॉक्युमेंट्समध्ये क्लॅरिटी नसेल किंवा तुमचे डॉक्युमेंट जिथे जे डॉक्युमेंट जोडायचे तिथे चुकून दुसरं डॉक्युमेंट्स जोडला गेला असेल, हा फॉर्म ज्यावेळेस इन रिव्ह्यू म्हणजे पेंडिंगमध्ये असतो त्यावेळेस तो अधिकाऱ्याच्या पुढे असतो, अधिकाऱ्याच्या पुढे टेबलला असतो, त्यामुळे कोणीही काही करू शकत नाही. पण लक्षात ठेवा ऑगस्टचा फॉर्म आहे, फॉर्म आपलं लाडक्या बहिणीचं वितरण चालू झाल्याच्या नंतर तुम्ही अंगणवाडी सेविकेकडे याबद्दल जे आहे लक्षात ठेवायचे, त्यांना माहिती मिळ द्यायची आहे या बाबतीत. क्लिअर. मग त्यानंतर ते पुढे अधिकाऱ्यापर्यंत फॉरवर्ड करतील आणि लवकरच तुम्हाला, कारण बरेचसे लोकांचे पेंडिंगचे फॉर्म आहे ना, आता नाही ठेवू शकत सरकार, सरकारला यावर ॲक्शन घेणं गरजेचीच आहे. पटकन जे पेंडिंगचे फॉर्म आहे तर ते पण निकाली लावायला पाहिजे. ज्यांचे ट्रान्झॅक्शन कॅन्सल झाले, आपण आता इथून पुढे बोलणार, तर त्यांचे पण पैसे मिळाले पाहिजे, ज्यांना मिळाले पाहिजे आणि ज्यांना एकही रुपया नाही मिळाला त्यांना पण मिळाले पाहिजे. क्लिअर. त्यानंतर बघा सुरेखा यांनी काय विचारलेलं आहे, सुरेखाताई यांनी विचारलेलं आहे की सर परत चेकिंग झाली तर शंभर टक्के सगळ्या महिला बाद होतील. हे बघा, हे अशा प्रकारचं लक्षात ठेवा. आता सुरेखाताई त्यांचं त्यांना त्यांनी मत मांडलेलं आहे, पण लक्षात ठेवा असं काही घडणार नाही. त्यामुळेच लक्षात ठेवा, तुमच्या मनामधली शंका घालण्यासाठी मी आज एक सकाळी व्हिडिओ टाकला होता मॉर्निंगला, त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट केलेलं आहे मी की कुठल्याही प्रकारची लक्षात ठेवा संख्या कमी होणार आहे म्हणजे याचा अर्थ कोणीही बाहेर पडणार आहे असं होणार नाही, असा गोंधळ उडणार नाही. हे तुम्ही एकदा डोक्यामध्ये फिट करून टाका. क्लिअर. फक्त त्यांनाच भीती आहे ज्या लाभार्थी नाहीत आणि चुकून लाभ घेत आहेत त्यांना. तुम्हाला भीती बाळगायची गरज आहे का? अजिबात नाही. पुढे जाऊयात. बघा आणखी काय प्रश्न आहेत ते पण घेतो. बघा इथे विचारलेलं आहे, आणखी शिंदे यांनी विचारलेलं आहे, सर मला साडेसात हजार रुपये मिळाले पण बाकी सर्व नाही. आता बघा यांनी गॅस सबसिडी पण यांना मिळाली का नाही माहिती नाही, पण येणाऱ्या टायमामध्ये अन्नपूर्णा या योजनेचं वितरण पण सरकारने चालू करावं, या संबंधित पण आपण कोणत्या तुम्ही गोष्टी करायला पाहिजे, ई के वाय सी करायला पाहिजे का, या बाबतीत मी डिटेल व्हिडिओ देणार आहे परत एक, त्यानंतर तुम्हाला डाऊट ठेवणार नाही काही. क्लिअर. आता एक महत्त्वाची गोष्ट बघा, यांना साडेसात हजार रुपये आलेले आहेत, म्हणजे यांना सहावा हप्ता म्हणजेच डिसेंबरचा हप्ता येणं बाकी आहे. आपण परत सरकारला सांगणार आहेत की एकवीसशे रुपये डिसेंबरपासूनचा वाढ द्यावी, जसं सरकारने अगोदर जे आहे जाहीरनाम्यामध्ये सांगितलं त्याप्रमाणे सरकारने एकवीसशे रुपयेच जे आहे डिसेंबरपासून लागू करायला पाहिजे. आणि ज्या माता भगिनींना त्यांचे पैसे कॅन्सल झाले आहेत, ट्रान्झॅक्शन कॅन्सल झाले आहेत, अशा माता भगिनींना, अशा गोरगरीब माता भगिनींना, लाभार्थ्यांना पटकन सरकारने जे आहे पैसे द्यावे, कारण त्यासाठी निधी दिलेला आहे. क्लिअर. निधी वेगळा मंजूर केलेला आहे, त्यासाठी वेगळा निधी लागत नाही, ऑलरेडी निधी दिलेला होता, दुर्दैवाने त्यांची डी बी टी नसल्यामुळे ते पैसे वापस गेले. पण असं ह्या डी बी टीच्या प्रक्रियेमध्ये बाकी योजनेच्या बाबतीत पण घडतं, पण येणाऱ्या टायमामध्ये त्यांचे पण पैसे मिळतील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लक्षात ठेवा, आजपासून या प्रक्रियेला वेग येईल, त्यामध्ये कुठल्या प्रकारचे तुमच्यामध्ये मनामध्ये दुमत ठेवू नका. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुठल्याही प्रकारची शंका असेल तर पटकन क्लिअर करा. ऐन वेळेस असं नको व्हायला की हे मला माहीतच नव्हतं, हे मी केलंच नाही, मला कोणी सांगितलंच नाही. त्यामुळे मा आपल्या या चॅनलवर तुमचे छोटे छोटे प्रश्न, त्याचे उत्तरे कसे शोधायचे या लाडकी बहीण योजनेच्या बाबतीत अतिशय इन डेप्थ तुम्हाला मी गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्यामुळे मला नाही वाटत तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण आता उरेल. आणि जर असेल तुमच्याकडे तर कमेंट बॉक्समध्ये, व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्स असतो, तिथे टाईप करा हाताने तुमच्या आणि तुम्ही मला ते माहिती पाठवा की सर मला अशा अशा पद्धतीचा मला मला अडचण आहे किंवा मला अशा अशा प्रकारची समस्या आहे, तर नक्कीच तुम्हाला जे आहे मी व्हिडिओच्या माध्यमातून किंवा कमेंट्समध्ये तुम्हाला तिथे तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करीन. थोडक्यात या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. लक्षात ठेवा, आता योजनेला उद्या पाच तारखेला शपथविधी होईल. पटपट पटपट मी सांगितलं, पहिल्यांदा सिग्नल दिलेला आहे, त्यामुळे लाडक्या बहिणींच्या मनामध्ये जी थोडी अस्थिरता किंवा त्यांच्या मनामध्ये थोडी भीती आली की काय होईल काय नाही, तर आता घाबरायची गरज नाही, लवकरच वितरण सुरू होईल आणि सरकार याबद्दल दखल घेईल अशी आपण अपेक्षा करूयात. त्याचं तुम्हाला संपूर्ण जी काही माहिती आहे, आज काय झालं वगैरे वगैरे, ते संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेलीच आहे. धन्यवाद.